नमस्कार, maay mauli Marathi samacharमध्ये आपले स्वागत आहे आणि मी आहे शेख इस्माईल. माजी मंत्री जोगू रामण्णा म्हणाले की सरकार आमचे नाही असे सांगून त्यांना समस्या सोडवण्यासाठी आमदारांना भेटायला गेलेल्या लोकांशी हस्त आंदोलन करणे हे योग्य नाही. जोगू रामण्णा यांनी सोमवारी सातनाळा मंडळातील स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी गावातील कार्यकर्त्यांना तयार राहण्याचे आवाहन केले. त्यांना मागील बी आर एस सरकारने लोकांना दिलेल्या कल्याणकारी योजना स्पष्ट करायच्या होत्या. या कार्यक्रमात सातनाळा मंडळाच्या नेत्यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. प्रथम जोगू रामण्णा यांनी सीताराम मंदिरात विशेष पूजा केली. नंतर कार्यकर्त्यांसोबत बैठक घेण्यात आली आणि स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीबाबत जागरूकता निर्माण करण्यात आली. जोगू रामण्णा म्हणाले की जर लोकांना त्यांच्या मतांनी फसवले गेले तर त्यांना आणखी तीन वर्ष काँग्रेस सरकारकडून अडचणींचा स- समोर जावे लागेल. ते म्हणाले की काँग्रेस सरकारच्या फसव्या आश्वासना आश्वासना स्थानीय स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत मतांनी स्पष्ट करावे. त्यांनी सांगितले की मागील सरकार बी आर एस राजवटीत प्रत्येक दुर्गम गावात कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले आणि समिती, सभागृह, शेतकरी मंच, गावातील रस्ते बांधकाम आणि शाळांमधील मंदिरांचे अ, नूतनीकरण पूर्ण झाले. त्यांनी असे म्हटले की काँग्रेस सरकार महिलां महिलांशी भेदभाव करत आहे आणि महिलांना देण्यात येणाऱ्या अडीच हजार पेन्शनासोबत सोने औ- आणखीन पाच हजार अ, अ, पाचशे रुपये गॅस देऊन त्यांचा प्रलोभन देत आहे. मागील सरकार विकासात केलेल्या नौटंकी पाहिल्या तर पाहिल्या तर आज काँग्रेस फसव्या शब्दांनी नौटंकी करत आहे. माजी अध्यक्ष यासम नरसिंगराव, मिट्टू प्रल्हाद, देवन्ना बुचन्ना, वेणू यादव, उग्गे विठ्ठल आणि इतरांनी या कार्यक्रमात भाग घेतला.